दापोली येथं यशस्वी शिंदे आणि अरविंद वैश्य यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींना तातडीनं न्याय मिळावा याकरिता मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दापोली तहसीलदार यांच्या माध्यमातून निवेदन सादर करण्यात आलं. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील दापोली सकल हिंदू समाजाच्या वतीनं उरण येथील यशस्वी शिंदे आणि धारावी येथील अरविंद वैश्य यांच्या हत्याप्रकरणी संबंधित आरोपींना कडक अशी शिक्षा व्हावी, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर या पीडितांना न्याय मिळवून द्यावा. त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या विकृत मानसिकतेच्या जिहादांना कडक शासन होण्यासंदर्भात सरकारनं योग्य तो पाठपुरावा करावा, अशा पद्धतीचं लेखी स्वरूपातील निवेदन दापोली तहसीलदार यांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांना आज बहुसंख्य हिंदू समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आलं. दापोली येथील हिंदू समाज तालुका दापोली यांच्या वतीनं उरण येथील यशस्वी शिंदे आणि धारावी येथील अरविंद वैश्य यां या पीडितांना योग्य तो न्याय मिळावा, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींवर कडक कारवाई करून पीडितांना तातडीनं योग्य न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी बहुसंख्य हिंदू समाज बांधव तहसीलदार कार्यालय दापोली येथं एकवटले होते. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.